अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, चातुर्मासातील पहिली चतुर्थी. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी म्हणतात. आता आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थीलाच गजानन चतुर्थी असेही म्हटले जाते. अगदी पंचांगानुसार जुलै महिन्यातील चतुर्थी तिथीला सोमवारी दिनांक 14 जुलै 2025 रोजी पहाटे 1:02 सुरू होईल आणि चतुर्थी तिथी समाप्त होईल. त्याच दिवशी म्हणजे 14 जुलै रोजी 11:59 उदय तिथीनुसार संकष्टी चतुर्थीचे व्रत सोमवार 14 जुलै रोजी आपण पाळले जाणार आहे. या संकष्टी चतुर्थीला 4 शुभयोग तयार होत आहेत. या दिवशी सोमवार आहे, आयुष्यमान योग आणि सौभाग्य योग तयार होत आहे. त्यासोबतच घनिष्ठ आणि शताभिषा नक्षत्र देखील तयार होत आहे. संकष्टी चतुर्थीला आयुष्यमान योग सकाळपासून सायंकाळी 4:14 असेल. त्यानंतर सौभाग्य योग तयार होईल. घनिष्ठा नक्षत्र हे सकाळपासून 6:49 असेल. त्यानंतर शतभिषा नक्षत्र असेल. या दिवशी अभिजित मुहूर्त सकाळी 11:59 ते दुपारी 12:55 राहील. या काळामध्ये पूजा करणं खूप शुभ मानले जाते. आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही चातुर्मासातील पहिली संकष्टी आहे बघा. मग संकष्टी चतुर्थीचा अर्थ संकट हरणारी चतुर्थी. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने वाईटाचा नाश होतो आणि जीवनात शुभता वाढते. तसेच व्यक्तीच्या जीवनामध्ये असलेल्या समस्येपासून त्याची सुटका देखील होते. मग आपल्याला बघा या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी विधी करायचा आहे बघा. आपल्याला गणपती बाप्पांची छान सेवा देखील करायची आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्याला त्यानंतर बघा गणेश चतुर्थीच्या दिवशी वापरायच्या रंगाबद्दल कोणतेही कठोर नियम नसले तरी काही रंग पारंपरिकपणे भगवान गणेश आणि उत्सवाशी संबंधित आहेत. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, लाल रंग शुभच मानला जातो आणि बहुतेकदा पूजेच्या वेळी घातला जातो. पिवळा आणि नारंगी रंग देखील लोकप्रिय पर्याय आहेत. ते अनुक्रमे ज्ञान आणि शुद्धतेचे प्रतीक आहेत. म्हणून यापैकी कोणत्याही रंगाचे तुम्ही वस्त्र परिधान नक्कीच करू शकतात. त्यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला जल अर्धे अर्पण करून व्रताचा तुम्ही संकल्प करा. आणि आता आपल्याला काय करायचं आहे बघा, या दिवशी आपलं अगदी देवघर स्वच्छ करून आपलं पूजेच्या ठिकाणी गणपतीची मूर्ती असेल किंवा मग फोटो असेल स्थापित करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला देवासमोर आपलं देवघर स्वच्छ करून झाल्यानंतर सगळ्यात अगोदर दिवा लावून घ्यायचा. कधीही दिव्याच्या साक्षीनेच कोणतीही सेवा करायची. पूजेच्या वेळी आपला चेहरा पूर्व किंवा उत्तर दिशेलाच असावा. गणपती बाप्पाच्या मूर्तीवर ओम गण गणपते नम या मंत्राचा जप करत पाण्याने आणि दुधाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पाला अष्टगंध लावा, लाल सिंदूर अर्पण करा आणि पूजेनंतर ते सिंदूर त्यांच्या पायाला लावा आणि नंतर त्यांचा आपल्या कपाळाला टिळा लावा. बघा, गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या ज्या काही समजा खूप दिवसाच्या इच्छा आहेत, एखादी आपली खूप दिवसाची इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, ती नक्कीच पूर्ण होईल. आता पूजेला सुरुवात करत असताना आपण गणपतीला हळदी, कुंकू, जास्वंदाचे लाल फूल, अक्षत, वस्त्र, हराळा, आगडी अर्पण करायची आहे. गणेश पूजनाच्या वेळी गणपतीच्या पोटावर 11 दुर्वांची पाने चिकटवा किंवा 21 दुर्वांची जुडी गणपतीच्या पोटाजवळ आपल्याला अर्पण करायची आहे. दुर्वांची जुडी गणपतीला अर्पण करताना दुर्वांचे देठ गणपती बाप्पाच्या दिशेने करा. बघा, आता पूजेदरम्यान आपल्याला 11 वेळा ओम श्री ओम ह्रीम श्री ह्रीम क्ली श्री क्ली वित्तेश्वराय नम या मंत्राचा जप करायचा आहे. आता गणपतीची आरती करावी आणि नैवेद्य अर्पण केल्यानंतर गणेश स्तोत्र अथर्व शीर्षचे देखील आपल्याला पठण करायचे आहे. ओम गण गणपते नम या मंत्राचा 108 वेळा किंवा मग जितका जास्तीत जास्त वेळा करता येईल आपल्याला तितका जप करायचा आहे. त्यानंतर आता बघा, थोडक्यात आपण दिवसभर आपलं काम करत जरी म्हणत राहिलं का तरी देखील उत्तम पर्याय आहे. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी गरिबी आणि गरजूंना ज्या आपल्याकडनं समजा वस्तू दान करणं होतील त्या दान करण्याचा प्रयत्न करा. संकष्टीच्या व्रतामध्ये गणेशाची पूजा करून त्यानंतर रात्री चंद्राची पूजा करून अर्घ्य दिले तरच हे व्रत पूर्ण मानले जाते. म्हणून रात्री चंद्रोदयानंतर दुधामध्ये कच्चे दूध, संपूर्ण तांदूळ, पांढरे चंदन आणि पांढरे फुले घालून त्या पाण्याने चंद्राला अर्घ्य द्या. गणपती बाप्पांच्या समोर ऋणहर्ता गणेश स्तोत्र वाचा. यामुळे तुमच्या घरात पैसा येऊ लागेल, कर्जमुक्ती मिळेल, कुटुंबात सुख समृद्धी नांदेल. संकष्टी चतुर्थीला उपवास करून गणपती बाप्पाची पूजा केल्याने भक्तांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, सर्व प्रकारचे दोष नाहीसे होतात, जीवनात समृद्धी, सुख, शांती येते. आपल्या कामामध्ये जे काही येणारे अडथळे आहेत ते देखील दूर होतात, कारण की गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाची पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात. या दिवशी उपवास केल्याने तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होते. गणेश संकष्टीचे व्रत सूर्योदयाला प्रारंभ होते आणि संध्याकाळी चंद्राला अर्घ्य अर्पण केल्यानंतरच समाप्त होते. बघा, अशा प्रकारे आपल्याला चतुर्थीच्या दिवशी हे जे काही उपाय आहेत ते करायचे आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.